नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे शहात्तर रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सहाशे पंचवीस रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत आठ हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार एकशे एकतीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार एकवीस रुपये. पुढील पीक आहे हरभरा लाल. कमीत कमी दर आहेत पाच हजार तीनशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सातशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे चाळीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.